नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून राजाभाऊ वाजे यांनी प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आम आदमी पक्षाचे आणि इतर घटक पक्षांचे अधिकृत उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ मध्यनाशिक विधानसभा मतदारसंघातून भव्य मोटरसायकल बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं बीडी भालेकर मैदानापासून निघालेली ही मोटरसायकल रॅली शालीमार महात्मा गांधी रोड अशोक स्तंभ रविवार कारंजा मेन रोड भद्रकाली बुधवारपेठ बाजार जुने नाशिक बडीदारगा चौक मंडई बागवानपुरा सारड सर्कल द्वारका काठीगल्ली मार्गे मुंबई नाका या परिसरात संपन्न झाली दरम्यान राजभाऊ वाजे यांचं ठिकठिकाणी जलोषात स्वागत करण्यात आलं रॅलीमध्ये माजी आमदार वसंत गीते महानगर प्रमुख विलास शिंदे माजी महापौर विनायक पांडे माजी नगरसेवक संजय चव्हाण मुशीर सय्यद प्रथमेश गीते बाळू कोकणे संदेश फुले सचिन पांडे ऋषी वर्मा माधुरी जाधव राजेंद्र क्षीरसागर सुभाष शेजवळ संपत जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सा सहभागी झाले होते राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित आहे सिन्नर विधानसभेनंतर मध्यनाशिक विधानसभेत सर्वाधिक आघाडी देऊ असं महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं आहे नाशिक मध्य या मतदारसंघातल्या क्षेत्रामधली आज जी राजेभाऊ वाजे जे अधिकृत उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे मशाल निशानीचे तर यांची आज मध्य नाशिकमध्ये रॅली घेतल्यात आली आणि माझा जो प्रभाग आहे चौदा नंबर प्रभाग याच सोबत सगळ्यात जु जुनं नाशिक आणि मध्यच्या सगळ्या क्षेत्रामध्ये बाईक रॅली घेण्यात आली आणि त्याला फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि हाच प्रतिसाद निवडणुकीमध्ये जिंकणारा प्रतिसाद असेल आणि या रॅलीद्वारे एक चांगला प्रदर्शन आणि लोकांमध्ये जनजागृती आज करण्यात आलेली आहे थँक्यू आपण देखील सहभागी झाला मी आणि माझे सर्व सहकारी शिव शु, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत आणि एकनिष्ठ उमेदवार पराग प्रकाश वाजे यांच्या समर्थनार्थ शिवसेनेचे जे सर्व ज्येष्ठ नेत्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत हिरिरीने हे सगळं आपले स्वतःच्या गाड्या विदाऊट पैशाने पेट्रोल भरून घेऊन आलेले आहे इथे कोणीही परचेसर नाही आणि सगळे लोक स याच्यात सहभागी झाले आणि मान्य राजा भाऊंना आणि उद्धव साहेबांना आम्ही शब्द दिला कि आजे ना से। से आम आहे की राजा भाऊ आजींना जेवढे मतं मिळतील त्याच्या सगळ्यात जास्त लीड हा मध्य नाशिकमधून असेल श्रमिक सेनेचे आमचे संस्थापक अध्यक्ष मान्य सरमेर सुभाऊ बागुल हे आहे आज शिवसेनेचे उपनेते आहेत आणि त्यांनीच सांगितलेलं आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत राजा वाजेंना निवडून आणायचं आहे मध्य नाशिकमधले जेवढेही शिवसेनेचे शिवसेनापणे श्रमिक सेनेचे पदाधिकारी सभासद आणि कार्यकर्ते एक दिला नाही आम्ही आज सर्व राजे वाजेंच्या मागे उभे आहेत आणि एनी अवकंडिशन राजहवाजेंना निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही मध्य नाशिकमध्ये शंभर टक्के सर्वात जास्त लीड हा मध्य नाशिकमध्ये राहील नाशिकमध्ये कारण हा एकदम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि लोकांमध्ये अतिशय उत्साह आहे कब मतदानाला राजभवनात मतदान करण्यामध्ये आणि शंभर टक्के सिन्नर आणि ना मध्य रा, नाशिक हे लिडिंगमध्ये खूप पुढे राहत राजाभवनं मध्य नाशिकचा निम्मा परिसर आज राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारावर रॅ रॅली रा, झाली आणि खऱ्या अर्थाने बघितला आपण असा प्रचंड असा उत्साह लोकांमध्ये आणि लोक स्वतःहून आम्ही जेव्हा रस्त्याने जात असताना लोक स्वतःहून व्हिटी व्हिट्रीचा बोर्ड दाखवत होते आणि निश्चितपणे ह्या ठिकाणी सांगतो का एकंदरीत आपण जर बघितलं तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो सांगतात सांगताना राजाभाऊ वाजेंना मत देणार राजाभाऊ वाजे वाजेंचा प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही काय वाटतं निश्चितच आजची जी भव्य रॅली राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेली होती त्या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे संपूर्ण मध्य मद्य। जे व्यापारी पेठे रहिवासी परिसर आहे त्या परिसरातून जो नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता तो राजाभाऊ वाजे यांच्या विजयावरती शिक्कामोर्तब करणारा होता ठिकठिकाणी थीक सुवासिनींनी ओवाळण्याचं त्याचप्रमाणे राजाभाऊंचं ठिकठिकाणी थीक स्वागत करण्यात आलेलं होतं आणि ही सगळी जी ओवाळणी म्हणा किंवा इतर ठिकाणी जो प्रतिसाद मिळालेला होता तो निश्चितच राजाभाऊंच्या या विजयाची दाद देतोय एम एन भारत संदेश केदारे नाशिक